गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूरकरांनी विना महापालिकेचंच जगणं स्वीकारले. होय, मी जबाबदारीने बोलतोय. रस्त्यांची लागलेली वाट, शहराच्या चारी बाजूला कचऱ्यांचे ढीग, रस्त्यांवर दूरदूरपर्यंत असलेले ट्रॅफिक, प्रशासनात बोकाळलेला भ्रष्टाचार, तेच तेच भ्रष्ट अधिकारी हाताला धरत नेत्यांनी खाबुगिरीचा मांडलेला उच्छाद, एखादा मोठा स्कॅम बाहेर आलाच तर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करायचे, फार फार तर चौकशी समिती. त्यामुळं जनतेचाही रेटा नाही आणि माध्यमांनी सवाल करायचा प्रश्नच नाही. थोडे दिवस गेले की तेच अधिकारी मोक्याच्या जागी पुन्हा घोटाळा, याला कोल्हापूरकरता वैतागलेत. अनेक मूलभूत सुविधांअभावी कोल्हापूरकरांनी आपले जीवही गमावलेत. मग तो अपघात असेल, दूषित पाणी असेल, बिघडलेली सार्वजनिक आरोग्य व्यवस्था असेल, भटक्या कुत्र्यांनी केलेले हल्ले असोत अथवा आणखी काय. इतकं झालंय की कोल्हापूरकरांची ससे उलपट कोणालाच दिसत नाही, अशी स्थिती आजच्या घडीला आहे. कारण आता कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं तरी कोल्हापूरच्या शाश्वत विकासावर कोणच बोलायला तयार नाही. आपण काय विकास करू शकतो यावर कोणालाही बोलायला वेळ नाही, केवळ आरोप प्रत्यारोप. त्यामुळं उद्या येणारे प्रतिनिधी जरी कोल्हापूरकरांच्या वेदना समजून घेत त्यांना न्याय देऊ शकतील का, हा प्रश्न आजही कायम आहे. मात्र त्यासाठी राजकीय पक्षांनी तसे उमेदवार देणं आजच्या घडीला गरजेचं आहे. आज शहरातील बॅनरबाजी असेल किंवा राजकीय नेत्यांच्या निवड चाचणीवर नजर मारली तरी लक्षात येतं की ज्यांचा समाजकारणाशी दूर दूरपर्यंत संबंध नाही असे अनेक चेहरे या निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. महत्त्वाचं म्हणजे ते निवडून येणार म्हणून शड्डूही ठोकतायत. याला कारण आहे ते म्हणजे मनी पॉवर. पैसा वाटला की सीट फिक्स हे समीकरण घट्ट झाल्यानं हा आत्मविश्वास वाढलाय. त्यामुळे या निवडणुकीत खरंच समाजकारण करू शकतील, सामान्यांची कामं हक्कानं सांगता येतील अशाच उमेदवारांना कोल्हापूरकरांनो जवळ करा, अन्यथा निवडणुका काही दिवसात संपतील आणि गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेले कोल्हापूरकरांचे हाल यापुढेही सुरूच राहतील, अगदी वर्षानुवर्ष. मग कोल्हापूरकरांचा बळी रोज जात राहील. आणखी काही बालकांना आपला जीव भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात गमवावा लागेल. योग्य उपचाराविना कोणी गतप्राण होऊन पडेल आणि मैला पाण्यानं साथीचे रोग फैलावतील. कोल्हापूरकरांना वाहनांच्या अपघातात जीव गमवावा लागू नये. कोल्हापूरकरांना महापालिकेत पैसे दिल्याखेरीज काम होत नाही म्हणून हिरमुसायला लागू नये असं जर वाटत असेल तर मतदानासाठी कोणी किती आमिषे दाखवली तरी त्यांना जवळ करा जे 5 वर्ष तुम्हाला जवळ करतील, अन्यथा तुमच्या हातात पश्चातापाखेरीज काहीच असणार नाही. मतदान काही दिवसांवर असलं तरी आत्ताच विचार करा, दारावर मतं मागायला येणारा बोका कोण आणि आपला कोण ओळखा, अन्यथा कठीण आहे. कारण ही संधी तुम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून आत्ता मिळाले, आता जर हुकली तर परत नाही. काय वाटतंय तुम्हाला कोल्हापूरकर म्हणून आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.